तुम्ही बऱ्याच वेळा वेगवेगळ्या प्रकारचा डोसा खाल्ला असेल, पण बहुगुणी गुणधर्म असलेला कडीपत्त्याचा डोसा कधी केला का हो? आता हा कसा करायचा बघा. इथं काही मी कडीपत्ता घेतलाय. कडीपत्ता असा जरा निभारच घ्यायचा, चांगला एक कप भरून इतका घेतलेला आहे. हा कडीपत्ता छान स्वच्छ असा धुवून घ्यायचा. धुतलेला कडीपत्ता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. त्याचबरोबर कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरं याची एकदम बारीक अशी पेस्ट करायची. थोडं पाणी वापरलात ना तरी सुद्धा चालेल. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत 1 कप इतकं तांदळाचं पीठ, 0.75 कप इतका बारीक रवा, अर्धा कप इतकं पाणी घालणार आहोत. पण इथं जरा गडबड झाली, ते म्हणजे मिक्सरचं भांडं जे आहे ना ते छोटं पडलं, म्हणून इथं मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व हे ट्रान्सफर करून घेतलं. आणखीन अर्धा कप इतकं पाणी घातलं आणि मिक्सरला एकदम स्मूथ असं वाटून घ्यायचंय बरं का. ह्याच्यामध्ये गुठळ्या अजिबात होता कामा नये. आता तयार मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. बघा, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, असं सरसरीत मिश्रण असावं. झाकण ठेवून आपण एक 10 मिनिटं भिजत ठेवणार आहोत. 10 मिनिटांनंतर बघा, ह्याच्यामधला रवा जो आहे तो फुलल्यामुळे हे मिश्रण जर असं तुम्हाला घट्टसर दिसत असेल. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमच इतका सोडा घालायचा. थोडंसं पाणी घालून हे मिश्रण छान फेटून घ्यायचं. तर गॅसवरती नॉनस्टिक तवा गरम झाला की त्याच्यावरती पाणी शिंपडून पुसून घ्यायचं. नंतर 1 ते 1.5 पळी इतकं मिश्रण घालून ना एका दिशेने दुसऱ्या दिशेकडे असा डोसा घालून घ्यायचा. आता वरून थोडंसं इथं मी तेल लावलेलं आहे, तुम्हाला हवं तर तूप किंवा बटर लावू शकता. बघा, छान कुरकुरीत इथं आपला हा कडीपत्त्याचा डोसा तयार झाला. ह्याच्यासोबत ही खोबऱ्याची चटणी केली, खायला म्हणाल तर खूप छान लागते. इथे जे लाडू घेतलेत ना ते ज्वारीच्या पिठाचे घेतलेले आहेत. ह्या सर्वांचा संपूर्ण व्हिडिओ मनीषा रेसिपीज या युट्यूब चॅनलवरती अपलोड आहे, पाहायला विसरू नका.